नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
24 ऑगस्ट 2025 मध्ये नाशिकमध्ये 4005 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1501, सर्वसाधारण दरमध्ये 1100 रुपयाने जात आहे कांदा. तसेच लासलगाव निफाडमध्ये 6630 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1551, तर सर्वसाधारण दरमध्ये 1471 रुपयाने जात आहे कांदा. तसेच लासलगाव विचोरमध्ये 7889 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1602, सर्वसाधारण दरमध्ये 1450 रुपयाने जात आहे कांदा. तसेच नायगावमध्ये 593 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1510, सर्वसाधारण दरमध्ये 1400 रुपयाने जात आहे कांदा. राहुरीमध्ये 4587 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700, सर्वसाधारण दरमध्ये 1200 रुपयाने जात आहे कांदा. तसेच पिंपळगाव बसवंतमध्ये 18,000 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1912, सर्वसाधारण दरमध्ये 1475 रुपयाने जात आहे. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.